नमस्कार, जय भवानी, जय शिवशक्ती. आज परत एकदा आपण एक ब्लॉगची सुरुवात एक सुंदरशा विषयावर करतोय आणि तो विषय आहे Go seva. गोमातेच्या सेवेसाठी आपण सगळेजणच मनापासून उत्सुक असतो, पण कशी करायची, काय करायची आपल्याला कळत नाही. त्यात असं असताना पूर्ण महाराष्ट्रभरात आपले गोरक्षक जे बांधव आहेत, सर्वप्रथम त्या सगळ्यांना माझा मानाचं वंदन, मुजरा म्हणा हवं तर, कारण दिवस रात्र ते एक करतात आणि आपल्या गायींना आणि गायी आणि गोवंशला ते वाचवतात. आता हे तुम्हाला जेवढे इथे गोवंश आणि गाया दिसत आहेत, हे सगळे वाचवलेल्या गायी आहेत कसायांपासून. मनाला खूप हळुवारपणे काही गोष्टी लागून जातात, पण हे खरं आहे. श्री जानुबाई माता गोशाला ट्रस्ट अंबाडे आपण इथे आज आलेलो आहोत. Rohida जो किल्ला आहे त्याच्या पायथ्याशी हे गाव आहे आणि ही गोशाला आहे. जानुबाई हे तिथलं अगदीच ग्रामदैवत आहे. सुंदर मंदिर आहे. आतमधून दर्शन नाही झालं कारण मंदिर बंद होतं. आता आपण ही जे पाहतोय ही गोशाला आहे. यामध्ये भाकड गाई आहेत, गोवंश आहेत, जसं मी बोलली होती. तसंच काही ही जी गाई समोरची दिसते ही थोडीशी आज आजारी आहे. तर आपण दिवाळीला एक वसुबारसानिमित्त एक मी रील केली होती इंस्टाग्रामला की घेतला वसा दुर्ग संवर्धनाचा आणि भरली ओटी गोमातेची. तर ती संकल्पना खूप सुंदर होती आणि Rohida गोमाता समितीच्या सगळ्या सदस्य, मी आता पुढे त्यांनाही दाखवेल, त्यांनी खरंच खूप छान उपक्रम राबवत आहेत. गड किल्ल्यांच्या मोहिमेसोबत, नित्यपूजेसोबत ते गोमात्याची सेवा पण करतायत. तर ते त्यांना खाद्य पुरवतात, औषधं पाणी पण पुरवतात. तर मला असं वाटलं की एकदा मी स्वतः तिथे जाऊन सगळं डोळ्याने चेक करते आणि तो पूर्ण ब्लॉग तुम्हाला बनवेल आणि त्यानंतर त्यांच्या या कामामध्ये मी पण फुलना फुलाची पाकळी त्यांना डिस्ट्रीब्यूट करेल. तर त्याचसाठी आज मी इथे आली आहे. तर एवढं मी सगळं सांगते कारण मला खूप जास्त अपेक्षा आहे माझ्या प्रत्येक यूट्यूबरकडून किंवा मला पाहणाऱ्या माझ्या प्रत्येक फॉलोअरकडून की ह्या अशा चांगल्या उपक्रमामध्ये, जसं की आत्ता आपण रायगडला एक घर एक दिवा पण राबवलं मोहीम, तशीच आत्ताची ही जी मोहीम आहे गायीसाठी, तर यामध्ये पण तुम्ही खूप चांगल्या प्रतीने मला प्रतिसाद द्याल. तुम्हाला आत्ता दिसत असेल, आता आपण गायींचं खाद्यसुद्धा आलेलं आहे, तर मी ते तुम्हाला दाखवते. आणि एकंदरीत हा उपक्रम खरंच एवढा चांगला आहे की फक्त एक जानुबाई गोशालाच नाही, तर महाराष्ट्रामध्ये जर कुठल्या गायीला जर गरज असेल तरी ही लोकं मदत करतात Rohida गोमाता समिती. फॉर एक्झाम्पल, एखादा शेतकरी आहे आणि कुठल्या कारणास्तव त्यांना जमत नाही आहे गाईची देखभाल करायला, तर त्यांनी यांना संपर्क साधावा. मी यांचं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते. तुमच्या गायीसाठी चारा किंवा जर गाई आजारी असेल तर त्याच्यासाठी औषधं ही लोकं पुरवतील. म्हणजे तुम्ही आत्ता पाहू शकता हे सगळं खाद्य जे दिसतंय हे ते घेऊन आलेले आहेत. म्हणजे एक महिन्याचं खाद्य ह्या गायींसाठी हे होईल. त्यानंतर हे अजून परत पाठीमागून खाद्य पाठवणार आहेत. तसंच आजूबाजूचे जे गावकरी आहेत, ज्यांना माहीत झालं आहे की गायीसाठी किंवा गोवंशासाठी ही संस्था काम करते. तर जर काही अडचण असेल तर हे डायरेक्टली त्यांना कॉन्टॅक्ट करतात. आता तुम्ही पाहू शकता इथे आपली ही गोमाता आहे. तर जसं मी आली त्यानंतर मी सगळ्यांचं गायींना खाद्य आम्ही डिस्ट्रीब्यूट केलं आणि खूप छान वाटलं, कारण थोडासा विचार केला तर थोडं मन माझं भारावून गेलं की या ज्या गायी आहेत आता मला छान पद्धतीने तिने हात लावून दिला किंवा जवळ येऊन दिलं. याचं कारण असं आहे की काय माहिती ते कुठल्या कुठल्या ट्रोमामध्ये गेले. ज्यावेळेस गोरक्षक भाऊ आपले यांना सोडवून आणतात तर तुम्ही विचार करा, गायीच्या नजरेसमोर तिचं वासरू गेलं असेल किंवा वासराच्या नजरेसमोर त्याची आई गेली असेल. माणूस त्याचं दुःख सांगू शकतो, पण हे मुकी जनावरं कोणाला सांगणार? आणि खूप खूप भयानक असतं की आपल्या डोळ्यासमोर आपल्या कुटुंबातलं कोणाला असं कापताना बघणं, घेऊन जाताना बघणं. काय माहिती त्यांना किती मारहाण झाली आहे किंवा त्यांना कुठल्या परिस्थितीत ठेवलं गेलं होतं. आणि खरंच मनापासून आभारी आहे. हे तुम्हाला पुढे दिसत असेल नावाची पाटी, ह्या प्रत्येकाने म्हणजे काही आता समजा तुम्ही बघताय आणि तुमची इच्छा होती की यातलं एखादं वासरू किंवा गाय तुम्हाला दत्तक घ्यायची आहे, तर तुम्ही दत्तक घेतल्यानंतर तुमची नावाची अशी इथे ही पाटी लावली जाते आणि तो जो काही महिन्याचा तिचा खर्च असेल, औषधपाणी असेल, तर तुम्ही करू शकता. म्हणजे असं तर आपल्याला शक्य नाही आहे की गाई जर आपण शहरात आहोत तर गाई घेऊन येणं, तिला पोसणं. पण हा उपक्रम किती सुंदर आहे की जर देवाच्या कृपेने जर तुम्ही तेवढे सक्षम असाल तर तुम्ही एक गाई दत्तक नक्कीच घेऊ शकता. किंवा आता मी ती एक मोहीम राबवते, जसं एक घर एक दिवा झाला तसं एक घर एक चपाती. वर्षाचे 365 दिवस असतात, म्हणजे झाले 365 चपाती. तुम्हाला देणं शक्य नाही आहे तर 365 रुपये तुम्ही यांना गुगल पे करू शकता किंवा एखादं खाण्याचं एखादं गोणी असेल किंवा अर्धी गोणी असेल, जे काय तुमचं मन असेल ते तुम्ही यांना संपर्क साधून गायींपर्यंत ती मदत येऊ शकते. विचार करा, तुमच्या एका चपातीच्या खर्चाने किंवा 365 रुपयाच्या खर्चाने जर एका गाईचं एक टाईमचं जरी पोट भरलं गेलं तर तिचं जे आशीर्वाद आहेत ना ते मला सांगण्याची वेगळ्या पद्धतीने गरज नाही पडणार. म्हणजे हा उपक्रम मी राबवत आहे आणि मला खरंच खात्री आहे की हा ब्लॉग जर तुम्ही आत्तापर्यंत पाहताय तर तुम्ही यांची मेहनत पहा. लहान मुलांपासून इथे सगळेजण मेहनत, आणि असं काही नाही आहे की मी आली म्हणून हे सगळं चालू आहे. ऑफलाईनसुद्धा तुम्ही ह्या आश्रमाला जाऊन भेट देऊ शकता. Rohida, मी पुन्हा एकदा सांगते, Bhor तालुक्यात Rohida किल्ला आहे, त्याच्या पायथ्याजवळच हे आहे. लोकेशन तुम्ही गुगलला टाकलं तर तुम्हाला मिळून जाईल. आंबाडे गोशाला किंवा जानुबाई मंदिर टाकलं तर तुम्हाला हे लोकेशन मिळून जाईल. अतिशय सुंदर तुम्ही पाहू शकता, वरती किल्ल्याच्या ह्या सगळ्या पर्वतरांगा आहे. Bhor हे गाव पर्सनली माझं खूप जास्त फेवरेट आहे आणि त्यातच हे एक मंदिर आहे महालक्ष्मीचं. असं म्हणतात इथले जे गुरुजी होते त्यांना स्वप्नात देवीचा दृष्टांत झाला आणि ह्या मंदिराची त्यांना स्थापना केली. 20-25 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. जर तुम्ही भोरमधले असाल किंवा आता हे व्हिडिओ बघून जाणार असाल तर मी प्लीज सजेस्ट करेल की तुम्ही ह्या मंदिरामध्ये जा आणि थोडा वेळ बसा.
एवढं सुंदर देवीच्या चेहऱ्यावरचं तेज आहे. आता देवीचा शृंगार चालू आहे, त्यामुळे मला नीट दाखवता येत नाही आहे. गुरुजी खूप छान आहेत तिथले बोलायला, ग्रामस्थ मी पाहिले आणि अक्षरशः डोळे भरून आले, एवढी सुंदर पूजा तिथे चालू होती. आणि मी खरंच सगळ्यांना मनापासून सांगेन की एकदा तुम्ही गोशाला पण बघायला जा, हे मंदिरही पहा, गावसुद्धा बघा. आणि मी जर चुकत असेल किंवा मी काही जरी खोटं सांगत असेल तर मला कमेंट करा. आत्तापर्यंत मी जेवढं काही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे माझ्या व्हिडिओजमधून, ब्लॉग्समधून, 100% त्या गोष्टी मी स्वतः जाऊन अनुभवल्यात आणि त्यानंतरच रेकॉर्ड करून तुम्हाला त्या मी पोचवल्यात. हे आपल्या कामाची पोचपावती आहे. तर तुम्ही पहा, मी पूर्ण समितीसोबत इथे आले. मी देवीचे फोटो पाहत होती, सगळी मी पूजा पाहत होती. शब्दात वर्णन नाही करू शकत मला काय वाटत होतं. आता तुम्ही पुढे ऐका.
श्री महालक्ष्मी देवी या गावामध्ये आंबाड्यामध्ये 1990 सालापासून इथं म्हणजे तिची आम्ही निर्मिती केली. सुरुवातीला ही दत्तात्रय सपकाळ हे मुख्य पुजारी आहेत, यांच्याकडे तिचा साक्षात्कार झाल्यामुळं आम्ही तिची स्थापना केली.
हां. अच्छा, हां. मग
एक 10-12 वर्ष सुरुवातीला सिंगलच असे म्हणजे एकच मूर्ती होती.
हां, एकच. मग ह्या दोन कसं?
आणि त्याच्यानंतर
हं,
एक 10 वर्षानंतर म्हणजे साधारणतः एक 2001-2ला
हं, हं, हं,
त्यावेळेला आम्ही पुन्हा कल्पना हे करून हे तिन्ही दैवत एक करण्याचं हे केलं संकल्पना, आणि त्याच्यातून इथं ही त्रिशक्तीचा निर्मिती केली.
हं. अच्छा, हां. हां. अच्छा, असं एक. मग याचं जे म्हणजे कुठल्या पाषाणामध्ये देवीला बनवलं?
हे काळ्या पाषाणामध्ये आहे तिन्ही मूर्ती.
हं,
परंतु सुरुवातीला जी महालक्ष्मीची छोटी मूर्ती होती, म्हणजे आमच्याकडे आहे ती अजूनही, तर ती ह्याच्यापेक्षा कमी उंचीची होती.
हं, हं, हं. म्हणजे प्राणप्रतिष्ठा हां,
प्राणप्रतिष्ठा आम्ही तिची मूळ ठिकाणी कोल्हापूरला नेऊन तिच्या पायापाशी तिची विधिवत अभिषेक पूजा करून तिथून जाऊन इथं आणून तिची प्राणप्रतिष्ठा केली.
हां. महालक्ष्मी. हां, हां. हं, पूजा वगैरे. हं, हं. मग ती पालखीत जी बसली होती ती वाली का मूर्ती जी?
नाही नाही, पालखीत बसलेली नाही, ती मुखवटा आहे ती, आपलं उत्सव मूर्ती असते.
मग? हां, हां. अच्छा, हां. उचल. अच्छा. अरे, इथे नवसाला पावते देवी मग.
आणि तिथून नवसाला पावते. आणि इथं म्हणजे सर्व राज्यातून, म्हणजे आता तसं सांगायचं म्हणलं तर संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक भागातून जशी जशी माहिती होईल तशाप्रमाणे लोक येतात.
हं, हं, हं,
फक्त आतापर्यंत असं झालं की याचा आम्ही जास्त प्रचार म्हणजे याचे हे जास्त होत गेलं नाही, हे लोकांच्या संपर्कातनीच होत गेला अशा पद्धतीने की ॲडव्हर्टाईज असं की आम्ही फ्लेक्स कुठं लावले किंवा काय केलं असं याच्यात झालेलं नाही.
हं. गेला नाही. बरोबर आहे. झाले नाही अजून एवढे हवे तेवढे. अच्छा. पण मी जशी आतमध्ये आली ना मंदिरात आणि तर देवीचा शृंगार तर अजून चालूच आहे, पण ते मनाला अशी शांती जे तुळजापूरला गेल्यावर वाटते महालक्ष्मीला, ते इथे आल्यानंतर गाभाऱ्यात बसून ते मनातून वाटतं.
त्याच्यामुळं हां हो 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 नाही, मनापासून मनाची शांतीच होते.
हा, कारण एवढ्या आतमध्ये असं मंदिर असेल.
प्रत्येकजण येणारा भाविक असं म्हणजे कुणाला हे वाटतच नाही की इथं आल्यानंतर तो 5-10 मिनटं तरी बसल्याशिवाय जाऊ शकत नाही.
गाभाराचा शांत.
हां, रोज पूजा अभिषेक होतात.
इथे रोज पूजा अभिषेक होम होतो. अच्छा.
संध्याकाळी सकाळी आरती होती, 8:15ला आरती असते संध्याकाळी.
आणि मग पौर्णिमेला वगैरे असं काही छबेला वगैरे?
आणि पौर्णिमेला बी लोक येतात काही म्हणजे दर्शनाला. शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार असे देवीच्या वारावरती इथे भरपूर गर्दी असते.
मग हे जे गाव आहे आंबाडे, बरोबर?
हां,
मग ह्या गावाचं मेन ग्रामदैवत कुठलं आहे?
मेन ग्रामदैवत आमचं जानुबाई आहे, ती खाली आहे ते.
जे आता मी पाहिलं ती अच्छा.
हो,
आणि मग त्यानंतर हे बस साक्षात्कार झाला म्हणून.
हां, इथं आम्ही नवीन निर्मिती झालेली आहे.
पण एवढ्या आतमध्ये एवढं सुंदर मंदिर, मला काय वाटतं जसं दादा बोलले, आम्ही शाळेतून इकडं निघालो, वाटलं छोटं स्वयंभू काहीतरी जुन्यातलं मंदिर असेल, पण खूप छान कल्पना आहे.
नाही, हे तसं नाही आहे. हे आपणच निर्मिती केलेली आहे, परंतु जुनी आहे, 1990 सालापासूनची. म्हणजे आता साधारणतः याला झाले 40, 35 वर्ष, हां, 35-40 वर्ष झाली.
झाले ना आता हे 25 आणि 35-40. तर अशा प्रकारे आईची पूजा बघून, आईची सगळी संपूर्ण ह्या मंदिराच्या पाठीमागचं पूर्ण रहस्य ऐकून, गोशाला बघून, गोसेवा करून आता आपण परतीचा प्रवासाकडे वळतो. जर ब्लॉग आवडला असेल तर कृपया शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कदाचित ज्यांना कोणाला गोसेवा करायची आहे त्यांच्यापर्यंत हा ब्लॉग जाऊन ते मदत करतील. बाकी माझ्या प्रत्येक मोहिमेमध्ये प्रत्येकजण प्रतिसाद नोंदवतो, त्यासाठी असं पर्सनली मला धन्यवाद बोलता येत नाही, पण आज मी पुन्हा एकदा त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते आणि असंच मला सपोर्ट करा. जय जिजाऊ, जय शिवशंभू.